मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. ते पण मित्रांनो, आज घरीच आहे. घरी आज आहे. आज आहे पहा मित्रांनो शनिवार. आज शनिवाराचे मुंज्या जेव घालायचे. मुंजे म्हणजे आपल्या लहान आले लेकरं जेव घालायचे शनिवारचे. तर चला, आता आलेले आहेत बाहेर लहान लहान मुलं, पाच मुलं जेव घालायचे. हे बघा, या बसलेलं आहे पोटवर आमचं चॉकलेट. तर चला, दाखवतो तुम्हाला मी जेवताना लहान लहान पोरं मुंज्याच्या, आपला मुंज्या आपला घरचा पाठीमागं, त्याच्या नावानं जेव घालायचे पूजा ते करून. तर हे पहा मित्रांनो, आता त्यांच्या ताटं ते वाढायचे ना आधी. त्यांचे उपरणं टाईल टोपी ते चढावं लागले त्यांना आता गंध ते लावून. आधी पूजा करून नंतर जेव घालायचे. इकडं बघ, फोटो काढायचा.
बस खाली उधर. फोडा नारळ इथं तरी फोडा, जे पण फोड नारळ पटकन.
देवाला येईन फोडून. ते निवत काही नाही ना. नेलाय का? नारळच राहिलं होता फोडायचं.
तर हे पहा मित्रांनो, पाचही मुंज्याला टाईल टोपी चढविलेली. लय लागला हसायला निकम. होय निकम, निकम लाज होते काय व्हिडिओमध्ये? तर आता चालली त्यांची जेवणाची तयारी. जेवायला काय? वरण, चपाती, शिरा, भात. हे पहा मित्रांनो, जेवण ते आता ताटं ते वाढलेत, त्यांना प्रसाद दिलाय, नारळ ते फोडून. परत एक एक रुपया पण द्यावा लागतो त्यांच्या हातात मुंज्याच्या. चला बसा आता जेवायला. झालं का? मग दर्शन घ्या. एक वेळेस असे पुन्हा हात देताना फोटो काढायचा. खाली बस. बसा जेवा. लाजू नका, खाना खाना जेवा. <laughs> लाजा लागली.
ती कपडे
चला, आता करते जेवण दाखवतो शेवटला जेवण झाल्यावर. ते लाजायला लागलेत. तर हे पहा मित्रांनो, ते दोघा जणांचे झाले जेवण. यांनी लय पटकन उरकलं.
आता हे तिघा जणांचे चालू आहे जेवण अजून. तुम्हाला जायचं का शाळात? हां, तुम्हाला जायचं का? बरं बरं, जेवा मग पटपटा, मग जायचं शाळामध्ये.
काय करणार?
तर हे पहा मित्रांनो, आता झाले त्यांचे म्हणजे ते जेवण झाले ते. आता जायचं त्यांना शाळेमध्ये. शाळेमध्ये जायचं ना आता, शाळेतून आणले होते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणा म्हणा ना तुम्ही, म्हणा म्हणा की तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय करा.
Bye bye.
चला, जा मग शाळा आता.